कोपरगाव तालुक्यातील चासनई परिसरात 20 डिसेंबर 2024ला सायंकाळी 4.25 वर्षीय मुलाचा गोदावरी नदीपात्रात मृतदेह आढळून आला होता. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर या चिमुकल्याची हत्या झाल्याचं उघड झालंय. प्रेमसंबंधात मुलाचा अडथळा निर्माण होत असल्यानं मुलाची आई आणि तिच्या प्रियकरानंच मिळून या मुलाचा खून केल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. कोपरगाव तालुका पोलिसांनी या प्रकरणी दोघांच्या मुसक्या आवळल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि तिचा प्रियकर सागर शिवाजी वाघ यांनी अनैतिक संबंधात आड येत असलेल्या कार्तिकचा निर्दयीपणे काटा काढण्याचा कट रचला. 20 डिसेंबरला या दोघांनी चिमुकल्याला पांढऱ्या कपड्यात गुंडाळून हातपाय बांधून चासनळी या ठिकाणी गोदावरी नदीपात्रात फेकून दिलं. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या नेतृत्वाखालील पथकानं कसून चौकशी केली असता हा खून अनैतिक संबंधांमुळे झाला असल्याचं निष्पन्न झालंय. संशयित आरोपींना शोधून पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. या अमानुष घटनेमुळे संपूर्ण परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. सदरची कौतुकास्पद कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, वैशाली मुकणे, हवालदार मधुसूदन दहिफळे, हवालदार संदीप बोठे, police constable Raju Shaikh, Ramesh Zade, Navnath Gunjal, mobile सेलचे सचिन धनाड, पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुळे, उपविभागीय अधिकारी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल इरफान शेख, महिला पोलीस अंजना भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतले. तालुका पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीनं त्यांच्यावर शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
20 डिसेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत चासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदीपात्रात आपल्याला एक 4 ते 5 वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते. या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारच्या जखमा नव्हता, पण जेव्हा आपण पोस्टमॉर्टम साठी त्याचे शव पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते. या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर 70/2024 नुसार आपण AD दाखल केलेली होती. यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली. या तपासादरम्यान CCTVचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेल्या लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झालेले होते. या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला ह्या सोमनाथ लांडगे राहणार डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले. त्यानंतर आपण पुढील तपास करत असता ते तिथून पसार झाल्याचे आपण पोलीस पोहोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळाले होते. याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो, पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते. यानंतर काल दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी यातील जी महिला आहे, अनोळखी महिला आहे, हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते. ती दिंडोरी येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. या ठिकाणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला आढळून आली. यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे. तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली. त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे ही जी घटना होती, हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा, याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांनी आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत. यात आरोपींची निष्पन्न झालेली नावे त्या महिलेचे नाव आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि जो आरोपी आहे पुरुष आहे त्याचे नाव सागर वाघ असे आहे. हे दोघांचे अनैतिक संबंध होते आणि हा जो मुलगा होता मयत, त्याचे वय 4 वर्ष आणि 3 महिने असे होते, हे आपल्यानंतर निष्पन्न झाले. या अनैतिक संबंधातूनच त्या मुलाचा अडथळा त्यांना वाटत असल्याने त्यांनी सदरच्या मुलाचा खून करून त्याचा मृतदेह गोदावरी नदी पात्रात टाकल्याची प्राथमिक चौकशीत आपल्याला माहिती मिळालेली आहे.
आता मोठ्या उपचारासाठी व शस्त्रक्रियासाठी मोठ्या शहरात जायची गरज नाही, कारण आता कोपरगावकरांच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या कोकमठाण शिवारातील शिर्डी कोपरगाव रोडवरील आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया तसेच नाममात्र दरात तपासण्या उपलब्ध. हॉस्पिटलमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी अगदी मोफत, तसेच सोनोग्राफी फक्त 400 रुपये, लॅब तपासणीवर 50% सूट, एक्स रे 100 रुपये, औषधांमध्ये 20% सूट व सर्व प्रकारचे OPD case paper free. संपर्क आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव.